नमस्कार मंडळी, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं. तर आज आपण कच्च्या केळीचे वेफर्स बनवणार आहोत. मस्त कुरकुरीत होतात आणि दहा मिनिटात झटपट बनवून तयार होतात. तर सर्वात पहिला केळी कापण्याआधी हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे केळीचा चीक हाताला चिकटणार नाही. चला तर मग कृती बघूयात. त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. तर इथे मी मार्केटमधून कच्ची केळी आणली आहेत. तर सर्वात पहिले आपण केळी सोलून घेऊयात. सुरीने हिरवा भाग काढून टाकायचा आहे. चारी बाजूने हिरवा भाग असतो तो सोलून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे केळीच्या ज्या शिरा असतात ना त्या कट करून घ्यायच्या, म्हणजे सोलायला सोपं जातं. तर अशा प्रकारे मी शिरा काढून घेतल्या आहेत. त्यानंतर थोडाफार शिल्लक राहिलेला हिरवा भाग आहे ना तो सोलून घ्यायचा आहे. पूर्ण भाग पांढरा दिसला पाहिजे. अशा प्रकारे पूर्ण मी सोलून घेतला आहे. त्यानंतर मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं. पाव चमचा मी हळद घातली आहे, ह्यामुळे रंग छान येतो, केळाचे वेफर दिसायला सुंदर दिसतात. त्यानंतर वेफर्सच्या किसणीने मी तेलावरती वेफर्स सोडले आहेत आणि मीठ आणि पाणी घेतलं आहे. मीठ आणि पाणी वेफर्सवरती शिंपडायचं आहे. मिठाचं पाणी शिंपडत असताना काळजी घ्यायची आहे. तेल गरम असल्यामुळे पाणी टाकल्यामुळे तेल तडतडतं, त्यामुळे काळजीपूर्वक पाणी शिंपडायचं आहे. नंतर तडतडायचा आवाज कमी होत आला की वेफर्स काढून घ्यायचे आहेत. वेफर्स तळत असताना एका वेळी एकच केळं सोलायचं आहे. थोड्या थोड्या वेळीने केळी काळी पडत जातात, त्यामुळे तळायच्या आधी केळं सोलून घ्यायचं आहे. आणि शिल्लक राहिलेलं तेल आहे ना ते तुम्ही भाजीला वापरू शकता, काही वेस्ट वगैरे जाणार नाही. तर अशा प्रकारे आपले कच्च्या केळीचे वेफर्स तयार झाले आहेत. पहा किती मस्त कुरकुरीत झाले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही कच्च्या केळीचे वेफर्स झटपट दहा मिनिटात बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.